नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. महिला आणि बालविकास विभाग यांच्या अंतर्गत दोनशे छत्तीस जागांसाठीची गट ड, गट ब, गट क आणि गट ड संवर्गातील ही भरती परीक्षा राबवण्यात आली होती. दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत विविध सत्रांमध्ये ही भरती परीक्षा आयोजित करण्यात आली होती. यामध्ये पाहू शकता या परीक्षेचा जो निकाल आहे या निकालासंदर्भातली महत्त्वाची अपडेट आलेली आहे. यानुसार पाहू शकता आयुक्त महिला आणि बालविकास महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या अधीनस्थ आस्थापनेवरील गट ब अराजपत्रित, गट क व गट ड या संवर्गातील संरक्षण अधिकारी, गट ब अराजपत्रित दोन पदे आहेत, परिवीक्षा अधिकारी आहे बहात्तर पदे, लघुलेखक उच्च श्रेणी एक, लघुलेखक निम्न श्रेणी दोन, वरिष्ठ लिपिक सांख्यिकी सहाय्यक गट क एकूण छप्पन्न जागा, संरक्षण अधिकारी कनिष्ठ गट क साठीच्या, वरिष्ठ काळजीवाहक गट ड संवर्ग, कनिष्ठ काळजीवाहक गट ड छत्तीस पदे, स्वयंपाकीसाठीची गट ड मधील सहा पदे, भूतपूर्व दुय्यम सेवा मंडळाची ही परीक्षा जी आहे सरळ सेवा कोट्यातील ही पूर्ण झालेली आहे. दहा ते सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान विविध सत्रांमध्ये ही परीक्षा आयोजित करण्यात आली होती. आता या परीक्षेची जी उत्तर तालिका म्हणजेच पहिली उत्तर तालिका आहे, आन्सर की निकालासंदर्भातली महत्त्वाची अपडेट आलेली आहे. यानुसार पाहू शकता दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान रोजी म्हणजेच मंगळवारी पाहू शकता पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला परीक्षेची जी पहिली उत्तर तालिका आहे आन्सर की हा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. ही मिळालेली माहिती जी आहे या मिळालेल्या माहितीनुसार पहिली उत्तर तालिका उमेदवारांची टी सी एसद्वारे ही उपलब्ध करून दिली जाणार आहे, जाहीर केली जाणार आहे आणि ती चेक केली जाऊ शकते. पंचवीस म्हणजेच मंगळवारी ही पहिली उत्तर तालिका जी आहे अधिकृत संकेतस्थळावर टी सी एसमार्फत ही परीक्षा घेण्यात येत असून या संकेतस्थळावर पहिली उत्तर तालिका जी आहे ही डाउनलोड केली जाऊ शकते. उमेदवार त्यांच्या अधिकृत जो लॉग इन सेक्शन आहे लॉग इन I डीद्वारे लॉग इन करून त्यांची पहिली उत्तर तालिका जी आहे ही डाउनलोड केली जाऊ शकते. यावर लॉग इन सेक्शनमध्ये ती उत्तर तालिका उपलब्ध होईल. या सेक्शनवर लॉग इनसाठीचं क्लिक करून उत्तर तालिका डाउनलोड केली जाऊ शकते, चेक केली जाऊ शकते, निकाल चेक केला जाऊ शकतो. त्याचबरोबर त्या आक्षेपासंदर्भात सुद्धा पाच ते सहा दिवसांचा अवधी हा दिला जाईल. तर अशा पद्धतीने पाहू शकता महिला आणि बा बालविकास विभाग यांच्या अंतर्गत दोनशे छत्तीस जागांसाठीची सरळ सेवा भरती या भरती परीक्षेचा जो निकाल आहे उमेदवारांची उत्तर तालिका ही पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जाहीर केली जाणार आहे. या संदर्भातली पुढची महत्त्वाची अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.